नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा करणार पुन्हा वांदा, काय करणार काय नाही, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याच मित्रांनो, नानासाहेब पाटील माजी संचालक नाफेड यांचं काय म्हणणं आहे त्या संदर्भातील आपण बघणार आहोत. देशातील कांद्याची गरज या ठिकाणी देशाची कांद्याची गरज कशी भागते त्या संदर्भातील देशाची सरासरी या ठिकाणी किती उत्पादन झालेलं आहे, अपेक्षित भाव नाही तर काय झालेलं आहे, निर्यातसाठी नव्या बाजारपेठा कधी शोधणार, त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण महत्त्वाची लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. करू शकता कांदा पुन्हा करणार का वांदा, बघा सविस्तर. <clears throat> Nanasaheb Patil माजी संचालक नाफेड, कांदा कधी कुणाचा वांदा करेल सांगता येत नाही. गेल्या वर्षी संपूर्ण जून महिना कोरडा गेला. जुलैत पावसाचे आगमन झाले, मात्र पावसाने मध्येच खंड दिला. त्यातच पुन्हा सप्टेंबरनंतर काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, त्यामुळे कांद्याला मोठा फटका बसला. उत्पादन घसरले. देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याचा पुरवठा सुरळीत राहावा यासाठी केंद्र सरकारने निर्यातबंदी लादली. त्यातून कांद्याला अपेक्षित भाव मिळाला नाही. मात्र यंदा पावसाला चांगली सुरुवात झाली आहे, त्यामुळे कांद्याची अपेक्षित लागवड होऊन चांगले पीक येईल असे सध्या तरी आशादायी चित्र दिसत आहे. काही अपवाद सोडले तर देशात दरवर्षी कांदा पीक सरप्लस राहते. कांद्याला कॅश क्रॉप म्हटले जाते. शेतकऱ्यांना चार पैसे मिळवून देणारे आणि अडचणीत वेळी कामाला येणारा पीक म्हणून शेतकरी कांद्याकडे पाहतो. यंदा राज्यात 2.75 ते 3 लाख टनाचा घरात साठलेला कांदा आहे. खरीपात नवा कांदा बाजारात येईपर्यंत कांद्याचे भाव काहीसे वाढतच राहतील. 1100 ते 1500 रुपये क्विंटलवरून महिनाभरात कांद्याचे भाव 2500 रुपये ते 3000 रुपये क्विंटलवर आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना साठवून ठेवलेला कांदा सध्या भाव मिळत आहे. देशाची कांद्याची गरज कशी भागते? कांद्याची देशभरात साखळी असते, एक साखळी असते. दक्षिण भारतातून कांद्याचे उत्पादन सुरू होते. 15 ऑगस्टपासून कांदा येण्यास सुरुवात होते. नागपंचमीनंतर आपल्याकडे कांदा लागवड सुरू होते. सप्टेंबरनंतर महाराष्ट्रातील सोलापूर, चाकण व पश्चिम महाराष्ट्रातील पट्ट्यातील कांदा बाजारात येतो. त्याचबरोबर कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशातील कांद्याचे उत्पादन सुरू होते. त्यानंतर उर्वरित महाराष्ट्रात विशेष नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यातील कांदा बाजारात येतो. एकेकाळी 4 राज्यात होणारे कांद्याचे उत्पादन आता 24 राज्यात होते.